हे बघा, ते लाल कंधारी बैल समध्यात मोठाले आहे बघा. हे एकाच मालकाचे बैल आहेत एवढे लाल कंधारी समजे बघू शकता आपण. त्यांची हाईट कमीत कमी 6.5 फुटाची हाईट आहे बघा यांची. एकाच मालकाने घेतले तेवढे बैल. हे इकडून संकरित जातीचे तीन आहेत बघा संकरित जातीचे बैल. तुम्ही बघू शकता संकरित जातीचे बैल कसे असते. आपल्या गंगाखेडच्या बाजारामध्ये हे लाल कंधारी बैल, हे संकरित नागूर जातीचे, देवमणी, हे समजे बैल मिळते तुम्हाला गंगाखेडच्या बाजारामध्ये.